आमदार साहेब, आज मतदानाचा दिवस आहे, जुन्नर आपण जुन्नर शहरात आहे, काय सांगणार?
नाही, मतदानाला लोक उत्स्फूर्त बाहेर पडली. आता दुपारच्या वेळेस उन्हाचा तीव्रता जास्त असल्यामुळं थोडंसं आता शांततेचं वातावरण आहे. पण मी सकाळी सात वाजल्यापासून जुन्नर तालुक्यातल्या विविध भागामध्ये फिरतोय आणि उत्स्फूर्त प्रतिसाद शिवाजीदादा आढळराव पाटील यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून मिळत आहे. विशेषतः जे काही बांधिलकी शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी जपली आणि देशाच्या हिताला नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली स्थिर सरकार या देशाला असणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं जुन्नर तालुक्यातल्या तमाम नागरिकांनी शिवाजीदादांच्या नावाला पसंती दिलेली आहे. त्याचबरोबर महायुतीतले जे काही नेते मंडळी जुन्नरमधले आहेत, नमस्कार नमस्कार, महायुतीतले जे नेते मंडळी जुन्नर तालुक्यातले आहेत ते लोकांमध्ये राहून काम करणारे नेते आहेत आणि म्हणून सर्व हे सगळे एकत्र झाल्यामुळं अधिकचं मतदान जुन्नर तालुक्यामध्ये हे घड्याळाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जुन्नरकरांनी पण ठरवलंय आपल्याला कामाचा माणूस पाहिजे का बिनकामाचा, म्हणून कामाचा माणूस म्हणून शिवाजीदादाच्या पाठीमागे भरभरून उभं राहण्याचा सर्वांनी निर्णय घेतलेला आहे.
काय वाटतंय साहेब, जुन्नर तालुका किती लीड देईल शिवाजी दादांना?
शिवाजीदादा आढळराव पाटील यांना कमीत कमी तीस हजार मताचं मताधिक्य जुन्नर तालुक्यातून मिळेल, त्याच्या पुढेही जाऊ शकतं पण कमीत कमी तीस हजार.
काही ठिकाणी बूथच लागलेले नाही महाविकास आघाडीचे.
तो आता त्यांचे का लागले नाही हे मला माहीत नाही, पण विशेषतः नारायणगावमध्ये काही म्हणत होते की आम्ही महायुतीचे बूथ लावून देणार नाही. उलट महायुतीचे बूथ नारायणगावमध्ये सर्वत्र ठिकाणी लागले. नारायणगावच्या पाटे खैरेमळ्यामध्ये महाविकास आघाडीचं बूथ लागलेला नाही, म्हणजे जिथं मी मतदान करतो तिथे, इतर ठिकाणचं मला माहीत नाही, पण महायुती अत्यंत सक्षमपणे तीनशे छप्पन बूथला चांगल्या पद्धतीने यंत्रणा लावून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना पक्ष, भारतीय जनता पार्टी, मनसे, त्याचबरोबर आर पी आय आणि इतर जे आमचे घटक पक्ष आहेत त्यांनी सर्वांनी कार्यकर्त्यांनी मिळून तीनशे छप्पन बूथला अधिकचं मतदान कसं शिवाजीदादांना होईल याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, या छोट्या इलेक्शनला पण जसं यंत्रणा आम्ही राबवली तशा प्रकारची यंत्रणा राबवून हे अधिकचं मतदान करतोय, कारण ही शिरूर लोकसभेची गरज आहे, आपल्या देशाची गरज आहे. राहिला विषय महाविकास आघाडीचा, त्याचं काय त्याच्यावर मी काही जास्त भाष्य करू शकत नाही किंवा त्यांचं कुठं कुठं बूथ लागले मला माहीत नाही.
विरोधक सांगतायत दोन विरोधक सांगतायत आम्ही दोन लाखाच्या लीडनी निवडून येणार.
शेवटी जो तो आपला दावा करत असतो, पण हवेत गप्पा मारण्यात काय अर्थ नाही. आम्ही जमिनीवर काम करणारे माणसं आहेत. ही सगळी माणसं माझी जी आजूबाजूला बसलीत ही प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक त्यांच्या प्रभागात ही ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं आहेत. ते हवेत गप्पा मारणारे माणसं आहेत. आम्ही ग्राउंडने काम करून पुढे आलेले माणसं आहोत.
खासदारांचा जुन्नर दौरा, अमोल कोल्हेंचा जुन्नर दौरा अजून झालेला नाही.
ते मला माहीत नाही. इलेक्शनमध्ये त्यांचा दौरा झाला नाही, पाच वर्षात दौरा झाला नाही. मागच्या वेळेस पण निवडणुकीच्या आधी दौरा झाला होता, पण बऱ्याचशा गावांमध्ये ते पोचू शकले नाही, कारण टाईम शॉर्ट होता. पण ज्या ज्या गावांनी मतदान केलं त्या गावांना आभार मानायला सुद्धा ते आलेले नाही. म्हणून जनतेतला माणूस, जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध माणूस असा जुन्नरकरांना पाहिजे. नुसत्या हवेत गप्पा मारणारा माणूस नको आहे.
धन्यवाद सर.